महिला दिनानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रम ज्येष्ठ नागरिक संघ व प्रज्ञा आवटी यांच्या वतीनं आयोजन. महिला दिनानिमित्त ज्येष्ठ नागरिक संघ आणि प्रज्ञा निरंजन आवटी यांच्या संयुक्त विद्यमाने विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. चार ते आठ मार्च दरम्यान झालेल्या या कार्यक्रमामध्ये विविध स्पर्धांचा समावेश होता, ज्यामध्ये ज्येष्ठ महिलांसाठी वेशभूषा स्पर्धा, सुहासनी व विधवा महिलांसाठी हळदीकुंकू समारंभ, महिलांसाठी कॅरम स्पर्धा इत्यादीचा समावेश होता.
या समारंभास प्रमुख पाहुण्या म्हणून प्रज्ञा निरंजन आवटी, इरावती पटवर्धन आणि प्रसिद्ध व्याख्यायिका कोमल कुंदप यांनी उपस्थित राहून विजेत्यांना पारितोषिक वितरण केलं. कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांना एकत्र येण्याचा आणि विविध कलागुण दाखवण्याचा एक चांगला मंच मिळाला. हे आयोजन महिलांच्या सशक्तीकरणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरलं असून सहभागी महिलांनी उत्साहाने भाग घेतला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.